पावसात रात दिन खप, कुशीमध्ये लेकराला जीवा पाड जप. कष्टालाच बळ माग देवाकड आई, कुणा कुणालाच तिची सर येत नाही, कुणा कुणालाच तिची सर येत नाही. रित्या पोटी राही खाऊ घाली पोट भर, कळू दिला नाही कधी लटका ढेकर. मारलीस भूक कधी लागू दिली नाही, कुणा कुणालाच तिची सर येत नाही, कुणा कुणालाच तिची सर येत नाही. गरिबीने टाकलेला होता जरी डाव, त्याच्यावरी हिमतीनं माय घाली घाव. भवानीच शक्ती देई तिला आशा ठाई, अन कुणा कुणालाच तिची सर येत नाही, कुणा कुणालाच तिची सर येत नाही. कष्टताना माय माझी वेदनेला गाते, कष्टताना माय माझी वेदनेला गाते, अन डोळ्यातून गालावर चंद्रभागा वाहते. अशी नदी जगामध्ये कोणतीच नाही, अन कुणा कुणालाच तिची सर येत नाही, कुणा कुणालाच तिची सर येत नाही. आई हुन सांगा मोठे दैवत हो कोठे, आई हुन सांगा मोठे दैवत हो कोठे. तीर्थ नाही तिच्याहून कोणतेच मोठे, तिच्या पायी पंढरपूर काशी तिच्या पायी, कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही, कोणा कोणालाच तिची सर येत नाही. धन्यवाद.